ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि उद्या निकाल खरं तर येणार आहे. मात्र निकाल आल्यानंतरून पुढची प्रक्रिया कशी असणार आहे या सगळ्या संदर्भात माजी सचिव विधिमंडळ या Anant Kalse यांच्याकडून आपण जाणून घेणार. सर, मतदान प्रक्रिया पार झालेली आहे, उद्या मतमोजणी होईल, पुढची प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे?
आता बघा, मतदान मत झालेलं आहे आणि या संदर्भात उद्या तेवीस तारखेला मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल. कारण ही चौदावी विधानसभा सव्वीस नोव्हेंबरला त्याचं मुदत संपुष्टात येईल आणि त्याआधी पंधरावी विधानसभा स्थापन होणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता मला वाटतं की तेवीस तारखेला मतमोजणी सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत निकाल सगळे जाहीर होतील.
घेते.
फार झालं तर चोवीस तारखेला किंवा हे तुमची नवीन विधानसभा अस्तित्वात येईल.
माझे केस इकडून आहे, मग काय लागत होतं माईकला?
त्या संदर्भातलं नोटिफिकेशन जे आहे, निव निकालाची प्रत जी आहे, प्रत्येक मतदारसंघातून कोण निवडून आलं या संदर्भातलं एक कन्सॉलिडेटेड प्रत असती, ती माननीय राज्यपालांना सादर करावी लागेल. त्यानंतर मुख्य निवडणूक अधिकारी ही प्रत मुख्य निवडणूक आयोग दिल्लीला सादर करतील आणि त्यांच्या मान्यतेनंतर या संदर्भातलं notification Representation of People Act nineteen fifty one article sixty six section sixty six प्रमाणे काढलं जाईल आणि हे नोटिफिकेशन निघाल्यानंतर पंधरावी विधानसभा अस्तित्वात आली असं कॉन्स्टिट्युशनली गृहीत धरलं जाईल.
सर, मात्र तुम्ही म्हणतायत की ह्या सगळी प्रक्रिया होईल, मात्र यावेळेस सगळे पक्ष वेगवेगळे लढलेले पाहायला मिळतात.
त्यामुळे
कारण की जरी यांनी महायुती असेल या महाविकास आघाडी केली असली तरी सहा पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कसं बघताय त्याकडे?
यामध्ये आता त्यांचं स्पष्टता अशी आहे की ह्या सगळ्या प्रीपोल अलायन्स आहे, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर यांच्या अलायन्स झालेल्या आहेत, महाविकास आघाडी किंवा महायुती. त्यामुळे या कुठल्या तरी तीन पक्षाचं आहे आणि बाकी काही अपक्ष वगैरे आहे किंवा बाकी इतर पक्ष आहे, या सर्वांचं कॉम्बिनेशन होऊन कुठल्या तरी आघाडीला बहुमत निश्चित मिळेल असं मला वाटतं. पण समजा असं गृहीत धरा की बहुमत मिळालं नाही कुठल्याही पक्षाला, तर मग मात्र मग राज्यपालांपुढे जी घटनात्मक जे कर्तव्य असतं की ते सगळ्यात मोठ्या पक्षाला, ज्या पक्षाला सर्वात जास्त जागा मिळालेल्या आहेत त्याला ते सरकार स्थापनेसाठी निमंत्रण करतील.